bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री प्रकाश फासाटे लिखित कथा मृत्यू नंतरचा शोध, एका आईच्या हरवलेल्या मुलाची कथा. स्थळ ठाणे रेल्वे स्टेशन. दुपारचे अंदाजे 3:30-4 वाजले असतील. आज ठाणे स्टेशनवर बहुतेक प्लॅटफॉर्मवर ट्रेन उभ्या होत्या. उतरणाऱ्या आणि चढणाऱ्या लोकांची गर्दी खूप होती. त्याच गर्दीचा मी एक भाग बनलेलो होतो. मी ट्रेनमधून खाली उतरलो आणि गर्दीमधून बाहेर जाणाऱ्या रस्त्याकडे निघालो. ट्रेनमध्ये बसण्यासाठी लोकांची धावपळ चालू होती. काही लोक माझ्यासारखेच बाहेर पडत होते तर काही आत जाण्याची तयारी करत होते. तर प्लॅटफॉर्मच्या काही अंतरावर बरेचसे लोक दुसऱ्या ट्रेनची वाट बघत होते. मी गर्दीतून बाहेर निघत असताना समोर मला एक रडत येणारी वयस्कर महिला दिसली. साधारण 50-55 वयाच्या आसपास असेल. अंगावर हिरव्या लाल रंगाची मोठ्या काठाची साडी, मध्यम उंची आणि तब्येतीने थोडी जाड असलेली ती महिला. तिच्या कपाळावरचं भलं मोठं कुंकू स्पष्ट दिसत होतं. ती प्रत्येकाला थांबून काहीतरी विचारत होती, काहीतरी दाखवत होती. हे बघून माझं कुतूहल थोडं वाढलं. मात्र तिचं कोणी ऐकून घेत नव्हतं. तिच्याजवळ थांबायला कोणी तयार नव्हतं. तिच्या खांद्याला एक पिशवी होती आणि हातामध्ये एक फोटो. ती महिला आता एकदम माझ्याजवळ आली. घामाघूम झालेला चेहरा, परंतु डोक्यावर मात्र तिचा पदर होता. पायात अगदी साध्या चपला आणि त्याही धुळीने माखलेल्या. मी थोडा बाजूला उभा राहिलो. माझ्या शेजारच्या माणसाला हातातील फोटो दाखवत ती म्हणाली, भाऊ, माझ्या या मुलाला कुठं बघितलं का? घरातून निघून हा ठाण्याला आलाय. हे ठाणं स्टेशनच आहे ना? घरातून 8 दिवस झाले निघून आलाय. माझा मुलगा हरवलाय ओ. ती एका दमात प्रत्येक व्यक्तीला हे प्रश्न विचारित होती. बोलताना रडतही होती. प्रत्येकजण तिच्या हातातला फोटो बघायचा, तिच्या चेहऱ्याकडे बघायचा आणि तिथून बाजूला व्हायचा. कुणाजवळही नेमकं काय झालंय हे विचारायला वेळ नव्हता. आपण आपल्याच समस्यांनी इतकं गुरफटून गेलेले असतो की आपल्याला दुसऱ्याच्या समस्या बघायला वेळच मिळत नाही. समस्या प्रत्येकाला असतात, पण प्रत्येक व्यक्ती मदत तेव्हाच मागते जेव्हा तिचे प्रयत्न संपतात.
ती महिला भांबावल्यासारखी प्रत्येकासमोर रडत होती. पोट तिडकीनं आपल्या मुलाची चौकशी करत होती. कुठे बघितला का हे विचारत होती. परंतु कुणीही तिचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. मीही त्यातलाच एक. मी तसाच स्टेशनच्या बाहेर आलो. ब्रिज ओलांडून पलीकडून खाली उतरलो. रिक्षामध्ये बसणार तोच माझ्यातला पोलीस अधिकारी जागा झाला. 30 वर्षे गुन्हे अन्वेषण विभागात काम करून मी नुकताच रिटायर्ड झालो होतो. त्या स्त्रीला तिचा मुलगा शोधून देण्यात आपण नक्कीच काहीतरी मदत करायला हवी हा प्रामाणिक विचार माझ्या मनात आला. एखादा पोटचा गोळा हरवणे म्हणजे काय असतं हे एका स्त्रीशिवाय कोणीही जास्त समजू शकत नाही. ती ज्या आकांताने रडत होती, लोकांपुढे आपल्या मुलासाठी भीक मागत होती, ते मला बघवलं गेलं नाही. मी आल्यामार्गी परत फिरलो. या सगळ्यामध्ये 15 ते 20 मिनिटं गेली. मी पुन्हा स्टेशनच्या आत आलो. आता मला त्या महिलेला मदत करायची होती. तिचं दुःख समजून घ्यायचं होतं. ती मला ज्या जागेवर भेटली त्या जागेवर मी पुन्हा गेलो, पण ती महिला मला दिसली नाही. ती तिथून निघून गेली होती. तिला आता शोधणार कसं? मी घड्याळात बघितलं. दुपारचे 4 वाजले होते. उद्या कदाचित याच वेळेला ती महिला इथे येऊ शकते असा मी पोलिसी अंदाज लावला. काही वेळाने मी घरी निघालो. आज रात्रभर माझ्या डोक्यात तोच विचार होता, ती महिला आणि तिचा तो हरवलेला मुलगा. दुसरा दिवस. मी दिवसभराच्या माझ्या कामात मग्न होतो. अगदी ठरल्याप्रमाणे माझी सगळी कामे चालली होती, परंतु माझ्या मनामध्ये दुपारचे 4 ही वेळ रिमाइंडरसारखी फिरत होती. मला 4 वाजता ठाणे स्टेशनवर पुन्हा जायचं होतं. कामाचं नियोजन संपवून मी बरोबर 4 वाजता ठाणे स्टेशनवर पोचलो. जवळपास 2 तास मी त्या महिलेला तिथे शोधत होतो. मला आशा होती ती येईल, पण ती दिसली नाही. तिला मदत करण्याची इच्छा अगदी मनापासून होती. तुमची इच्छा असली की मार्ग सापडतो. मलाही मार्ग सापडला. मला लगेच समीरची आठवण झाली. समीर म्हणजे मी पोलीस खात्यात नोकरीला असताना माझा सगळ्यात जवळचा खबरी. ठाणे आणि आजूबाजूचा सर्व परिसर त्याला ठाऊक होता. मी त्याला फोन करून स्टेशनवर बोलून घेतलं आणि तो लगेच आलाही. बोला बॉस, काय सेवा करू? मला तो बॉस म्हणायचा. अरे बाबा, यावेळी सेवा नाही, मला तुझी मदत हवी आहे. मी, बॉस, तुमच्यासाठी मी नेहमी हजर आहे.
मी त्याला घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्या महिलेचं संपूर्ण वर्णन सांगितलं. अशी महिला कुठे सापडते का याची माहिती काढायला सांगितली. समीरला हे काम अवघड नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी समीरचा मला फोन आला. बॉस, महिला सापडली आहे. अरे वा, गुड न्यूज. कुठे आहे ती? माझा पहिला प्रश्न. ती इथल्या सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट आहे. काल कोणीतरी तिला ॲडमिट केलंय. तिचा ॲक्सिडेंट झालाय. मी ताबडतोब सरकारी हॉस्पिटलला पोहोचलो. नर्सेसजवळ चौकशी करून दुसऱ्या मजल्यावरच्या रूम नंबर 203मध्ये पोहोचलो. पांढऱ्या रंगाच्या बेडवर एक महिला झोपलेली होती. तिला मी बघितल्यानंतर लगेच ओळखले, ती हीच महिला होती. मोबाईलमध्ये पटकन एक फोटो घेतला. तिच्या पायांना आणि हाताला चांगलाच मार लागलेला होता. मी तिच्या बेडजवळ पोहोचलो. तुम्ही यांचे नातेवाईक आहात का? त्या महिलेची देखभाल करणाऱ्या नर्सने मला विचारले. कोणत्या तरी गाडीने त्यांना धडक मारली. काल ते बेशुद्ध अवस्थेत होत्या, आज शुद्धीवर आल्यात. नर्स माझ्याकडे न बघता सलाईन लावत बोलत होती. आमचा दोघांचा संवाद त्या बारीक डोळे उघडे करून ऐकत होत्या. मी त्यांना हातानेच खुणवत ठीक आहे का विचारलं, मात्र त्यांनी काहीही प्रतिसाद दिला नाही. नर्स, यांची जेवणाची व्यवस्था करावी लागेल का? नाही, तशी काही आवश्यकता नाही, सोय झाली आहे, नर्स म्हणाली. यांच्याकडे फक्त ही एक पिशवी सापडली आहे. नर्सने जवळ ठेवलेल्या पिशवीकडे बोट दाखवून ती निघून गेली. मी जवळचा स्टूल ओढला आणि त्याच्यावर बसलो. जवळ ठेवली ती कापडाची पिशवी उघडली. त्याच्यामध्ये त्या मुलाचा फोटो, एक साडी, मुलाचे आधार कार्ड, एक शाळेचा दाखला. मी सगळ्या वस्तूंचे फोटो घेतले. नर्सला माझा नंबर देऊन काही मदत लागली तर फोन करा असं सांगितलं आणि तिथून निघालो मी. आता माझा सगळा फोकस मिळालेल्या माहितीवरून तिच्या मुलाचा शोध घेणं यावर होता. साधारण 25-30 वर्ष वयाचा तिचा मुलगा असेल. तिच्या बोलण्यात आलं होतं की 8 दिवसांपूर्वी माझा मुलगा ठाण्याला आला आहे. यावरून तो मुलगा स्टेशनच्या आजूबाजूलाच कुठेतरी हॉटेलमध्ये काम करत असेल किंवा वॉशिंग सेंटरमध्ये काम करत असेल किंवा एखाद्या गॅरेजमध्ये सुद्धा असू शकतो. मी आणि समीरने त्या भागातील सगळे हॉटेल्स, वॉशिंग सेंटर आणि गॅरेज पालथे घातले. मोठमोठे गोडाऊन, होलसेलची दुकानं शोधून त्या ठिकाणी हमाली वगैरे करतो की काय हे पण शोधलं, परंतु त्याचा तपास काही लागला नाही.
2 दिवसानंतर मी ठाण्यावरून दिवा स्टेशनला आलो. या भागात चौकशी करून काही माहिती मिळते का याच्यावर माझा भर होता. दिवा स्टेशनला आल्यानंतर अचानक मला वाटलं, पोलीस स्टेशनला जाऊन अकस्मात मृत्यू नोंद किंवा बेवारस सापडल्या मृत व्यक्ती यांच्या नोंदी बघाव्यात. हा शेवटचा पर्याय होऊ शकतो. दिवा पोलीस स्टेशनचे सरोदे साहेब माझ्या ओळखीचेच होते. त्यांनी मला लगेच मदत केली. एका पोलिसांच्या मदतीने आम्ही रजिस्टरमध्ये प्रत्येक नाव शोधत होतो. माझी नजर मात्र फक्त एका नावावर होती, गजानन सांडू सोंगटे. मात्र ते नाव कुठेही सापडत नव्हते. रजिस्टरची 4-5 पाने पाठीमागे उलटून बघितल्यानंतर त्या पोलिसाला अचानक नाव सापडले आणि माझ्या पोटात धस झाले. ते ऐकून माझ्या पोटात भीतीचा गोळा आला. साहेब, हे बघा, इथे नाव आहे. मी मात्र ते अवाक होऊन बघतच राहिलो. माझ्या कपाळावर घाम फुटला होता. आकस्मिक मृत्यू अपघातच्या यादीमध्ये सापडल्या मृतदेहाच्या यादीमध्ये ते नाव होते, तेही चक्क 4 महिन्यांपूर्वी. माझ्यासाठी ही खूप धक्का देणारी आणि विचार करायला लावणारी बातमी होती. म्हणजे याचा अर्थ त्या महिलेचा मुलगा 4 महिन्यांपूर्वीच रेल्वेच्या अपघातात मरण पावला होता आणि तिला अजूनही माहीत नव्हतं. मी तसाच खुर्चीवर बसलो. मला काय करावे काहीच समजेना. आता काय करायचं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. नंतर इतर रिपोर्ट्स चेक करताना मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन केलेलं समजलं. आता परत त्या महिलेकडे जाऊन तिला हा धक्का मला द्यायचा नव्हता. माझ्यात तितकी हिंमत नव्हती. मला आता त्याच्या कुटुंबियांना भेटून घटनेची सत्यता पडताळून बघायची होती. 2 दिवसांनी मी सोलापूर गाठलं. माझ्याकडे असलेल्या आधार कार्डवर तोच पत्ता होता. गजानन सांडू सोंगटे, घर नंबर 21, रानपाल वस्ती, सोलापूर. मला त्याच्या घराचा पत्ता शोधायला वेळ लागला नाही. मला फक्त झालेल्या घटनेची खात्री करायची होती. मी त्यांच्या घरी पोहोचलो. त्या मुलाचे वडील मला घरी भेटले. त्यांना मी माझी ओळख करून देऊन गजाननबद्दल विचारलं. हो साहेब, गजानन आमचाच मुलगा. 4 महिन्यापूर्वी घरातून भांडण झालं म्हणून रागा रागानं निघून गेला होता. ठाण्याला जाऊन तिकडंच काम करतो असं सांगून गेला आणि तिकडंच त्याचा अपघात झाला. ठाण्याहून आम्हाला बातमी आली. आम्ही जाऊन मृतदेह घेतला आणि मग इकडे क्रियाक्रम केला.
तुमच्या पत्नी यांना ही गोष्ट माहीत नाही का? माझा महत्त्वाचा प्रश्न मी त्यांना विचारला.
ह्या तुमच्या पत्नीच आहेत ना? मी माझ्या जवळचा फोटो त्यांना दाखवला, जो हॉस्पिटलमध्ये मी काढला होता. हो हो साहेब, ह्याच आहेत. माहीत आहे साहेब माझ्या पत्नीला. काय, त्यांना माहीत आहे? मी आश्चर्यचकित होऊनच विचारलं. पण त्या तर ठाणे स्टेशनवर मुलाला शोधत आहेत, प्रत्येकाला विचारत आहेत. मी शंका विचारली. साहेब, तिला वेड लागलेला आहे. ती खूप वेड्यासारखं करते, घरात कोणाशीच बोलत नाही. तिच्या तिच्या मनावर परिणाम झाला आहे. ती ठाणे स्टेशनच्या भागात नुसती फिरत असते आणि आणि तिकडेच मुलाला शोधते. मागच्या 3 महिन्यांपासून ती असं करते. या सांडू जे सांगत होता ते मी फक्त ऐकत होतो. माझा तर विश्वासच बसत नव्हता. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा अशी केस बघितली होती. मी निशब्द झालो. कोणतीही व्यक्ती मानसिक रोगी झाली की काय होऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण माझ्या डोळ्यांसमोर होतं. मनोरुग्ण व्यक्तीच्या मनावर संसारातील एखाद्या घटनेचा मोठा आघात झालेला असतो. तो कदाचित त्या व्यक्तीला दिलेला त्रास असेल, प्रिय व्यक्तीचा मृत्यू असेल किंवा शारीरिक आणि मानसिक छळ असेल किंवा किंवा नैराश्य असेल. बिचाऱ्या आईच्या मुलाचा शोध माझ्यासाठी संपला होता, परंतु तिच्यासाठी निरंतर चालू राहणार होता. तिने एका मुलासाठी कितीतरी नवस केले होते. तिने तिचा खूप जीव होता गजाननमध्ये. ती गजाननचा मृत्यू सहन करू शकली नाही साहेब. हे ऐकून माझे डोळे पाणावले, माझे डोळे भरून आले. खरं तर माझा कंठ दाटून आला होता. सांडूच्याही डोळ्यात पाणी होतं. बाजूला असलेली त्याची मुलगीही रडत होती. आई मनोरुग्ण जरी असली तरी ती मुलाची वेडी माया म्हणतात ती माया होती. आईला नाही कोणी समजू शकत, त्यासाठी आईच व्हावं लागतं. मला काही सुचेना. मी तसाच गंभीर पावलांनी बाहेर पडलो आणि मुंबईची वाट धरली. त्यानंतर 2 महिने होऊन गेले. मी दिवा स्टेशनवरून इलेक्ट्रिक सामान घेऊन निघालो होतो. इलेक्ट्रिक स्विच होलसेल व्यवसाय सुरू केला होता. अचानक तीच महिला पुन्हा मला स्टेशनवर दिसली. तोच फोटो तिच्या हातात आणि पुन्हा तेच प्रश्न ती विचारित होती. सगळं पुन्हा रिपीट होत होतं. विशेष म्हणजे आज ती ज्या स्टेशनवर होती त्या स्टेशनवर तिच्या मुलाचा मृत्यू झाला होता. हा योगायोग असेल की मुलात गुंतलेला जीव, की आईची वेडी माया, की अजूनही त्या आत्म्याला शांती आणि मोक्ष नसेल मिळाला.
असे कितीतरी प्रश्न माझ्या मनात काहूर घालत होते. त्या महिलेकडे मी घटनेच्या सत्यतेचा एकमेव साक्षीदार म्हणून बघत होतो. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.